रथासाठी सर्वतोपरी सहाय्य करण्याचे अभिवचन. विठ्ठल मंदिर, मिरजकर तिकटी, kolhapur येथे ज्ञानेश्वर माऊलींच्या चांदीच्या रथ निर्मितीच्या कामाचा शुभारंभ rajesh kshirsagar यांच्या हस्ते झाला. या रथासाठी सुमारे 120 घनफूट सागवान वापरले जाणार असून सुमारे 60 किलो चांदीने हा रथ सुशोभित करण्यात येणार आहे.
की पुढच्या वेळेला ज्या वेळेला आपली यात्रा निघेल त्यावेळेला रथ हा चांदीचा असला पाहिजे आणि नवीन रथातून यात्रा निघावी. आणि मग आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी जाहीर करून टाकलं की कुठल्याही परिस्थितीत आमची जबाबदारी आहे. दीपकराव, आज देखील आमचीच जबाबदारी आहे. आज या स्टीलच्या सांगाड्याचं या ठिकाणी रूपांतर झालेलं आहे. सन्माननीय राजीव जाधव यांचं मी आभार मानतो, त्यांनी देखील याला उत्कृष्ट असं स्वरूप दिलेलं आहे. आता आपल्याला प्युअर असं सागवानमध्ये पहिला रथ तयार करून घ्यायचा आहे, ते देखील आपण तातडीनं या 8 दिवसात सुरुवात करू आणि मग त्यानंतर चांदी चढवावी लागणार आहे. आणि म्हणून येणाऱ्या आपल्या सोहळ्यापर्यंत हा रथ पूर्ण होण्याच्या दृष्टीने आपला 100% प्रयत्न राहील. पण जरी 100% पूर्ण झाला नाही तर आपल्याला चांदी किंवा सागवानमध्ये कुठलं कमी पडणार नाही एवढी तुम्हाला मी ग्वाही देतो. हे पूर्ण होणार, फक्त आपण प्रयत्न करू की आपल्या सोहळ्यापर्यंत हा रथ पूर्ण होईल. निश्चितपणे त्या संदर्भात आपण योग्य ते कारागीर यासाठी नेमलेले आहेत. चांदीच्या रथाचे जे पण काही कारागीर आहेत ते आपणच सर्व या गोष्टी याचे निर्णय घ्यावेत पाहिजे. बरोबर भाऊ? कारण तुम्ही यामध्ये सातत्यानं तुम्ही वाहून घेतलेला आहे या सगळ्या गोष्टीला, आणि म्हणून तुम्ही सर्व निर्णय घ्यावेत. आम्ही या कुठल्याही गोष्टीत कसलंही कमी पडून देणार नाही आणि येणाऱ्या या रथयात्रेच्या वेळेला हा रथ एक उत्कृष्ट स्वरूपात kolhapur किंवा करवीरवासियांना पाहायला मिळेल एवढीच मी आपल्याला या ठिकाणी ग्वाही देतो. आपण सर्वांनी या ठिकाणी आम्हाला बोलवून मान सन्मान दिलात आणि आमच्यावर जी जबाबदारी टाकलेली आहे त्या जबाबदारीला आम्ही समर्थपणे पेलू या ठिकाणी आपल्याला आवाहन करतो किंवा ग्वाही देतो. आणि आम्हाला.